ती मला भाऊ माने, पण ऐन टायमावर मला तिनं सपोर्ट नाही दिला.
तुझी कॅप्टन्सी विशाल चालवणार आहे, त्यामुळे मी तुझ्यासाठी खेळणार नाही.
नाही नाही नाही, हे गलत फहमी आहे. बिग बॉसनं मला पाहून घ- असंच नाही आणलं का इथं, तिनं दोघला पण गेलं माझ्यासाठी.
टाकाऊ सदस्य म्हणून रोशन भजनकरनं घेतलं तन्वी कोलतेचं नाव. म्हणाला, हिने मला भाऊ मानलं, पण भाऊच्या धक्क्यावर नेमकं काय घडणार? रोशन भजनकर आणि तन्वी कोलतेमध्ये कोणता नवीन वाद होणार हे पाहायला आपल्या चॅनलला आताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काय होणार आहे. पहिल्या आठवड्यापासूनच या घरात भांडणे होताना दिसत आहेत. तसेच काही गट देखील पडले आहेत. काही जण एकमेकांना भाऊ बहीण मानत असल्याचे दिसत आहेत. हे स्पर्धक एकमेकांबद्दल मागे देखील बोलत आहेत. तसेच काही जण उद्धत वागत आहेत, तर अनेक जण अपशब्द वापरत आहेत. आता भाऊच्या धक्क्यावर चुकीचे वागणाऱ्यांची रितेश देशमुखांनी कान उघडणी केली आहे. त्यानंतर आजच्या म्हणजेच रविवारच्या एपिसोडमध्ये नेमकं काय घडणार आहे हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. रविवारी प्रसिद्ध प्रदर्शित होणाऱ्या एपिसोडमध्ये काय घडणार याची झलक समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. याआधी समोर आलेल्या प्रोमोमध्ये रितेश देशमुख स्पर्धकांना चान्स पे डान्स हा टास्क दिल्याचे पाहायला मिळाले. स्पर्धक वेगवेगळ्या गाण्यावर डान्स करत असल्याचे दिसत आहे. चंद्रा गाण्यावरील प्रभू शेळकेचा डान्स लक्ष वेधून घेत असल्याचं दिसले आहे. कोण टाकाऊ तर कोण टिकाऊ या असा टास्क बिग बॉसने घरातील सदस्यांना दिलेला आहे. आता आणखी एक प्रोमोमध्ये रितेश देशमुख स्पर्धकांशी आणखी एक टास्क देणार आहे. प्रोमोमध्ये दाखविल्याप्रमाणे काही गोण्या आहेत, त्यावर स्पर्धकांचे चेहरे असलेले पोस्टर लावले आहेत. रितेश स्पर्धकांना सांगतो की तुम्हाला घरात नको असलेले टाकाऊ स्पर् सदस्य टाकायचे आहेत. पुढे प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की प्रत्येकजण त्याला कोण नको कोण नको आहे ते सांगत त्या स्पर्धकाचे पोस्टर असलेली गोणी बाजूला टाकतो. रोशन भजनकर तन्वीचे नाव घेतो, कारण सांगतो, म्हणतो की हिने मला भाऊ मानलं, पण ऐनवेळी ती तिने मला पाठिंबा दिला नाही. रोशनच्या या वक्तव्यावर तन्वी म्हणते, तुझी कॅप्टन्सी विशाल चालना चालवणार नाही आहे, त्यामुळे मी तुझ्यासाठी खेळणार नाही. तन्वीने बोलणे ऐकल्यानंतर रोशन म्हणतो, हा गैरसमज आहे, बिग बॉसने मला असंच आणला नाही, तू मा माझ्याबरोबर दुप दुपट्टीपणा केलास, असे म्हणत रोशनने त्याचे मत मांडले. अशा प्रकारे हा प्रोमो शेअर करताना कलर्स मराठीने नवीन टास्क सगळ्यांची परीक्षा बघणार, कोण टाकाऊ तर कोण टिकाऊ हे अशा प्रकारे ठरवणार. त्यामुळे अशाच माहितीसाठी व अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.